सुटला सुटला यमाई देवी केसरी मैदानातला पहिला सेमी सुटला. सुंदर अशी लढत चालू आली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत, डोळ्याचा पारणा फेडणारी लढत झाली. अटी तटीचा सामना झाला. कोण झाला गट विजेत सेमी फायनल फायनल साठी पात्र. निकाल गेला कॅमेऱ्याकडं. अँब्युलन्स वाले अँब्युलन्स वाले आपल्या गाडीला पहिली वर्दी आली. काढा अँब्युलन्सची गाडी काढा.
मारा मारा स्टार्टर मारा, अँब्युलन्स वाले स्टार्टर मारा. येऊ द्या आपल्या अँब्युलन्स आत येऊ द्या.
माणसांना वारंवार सांगून माणसांना कळत नाही. अँब्युलन्स वाले, हे बाळा खाली उतर ना, आपला खाली बस ना, इथं खाली बस. हा चला बाजूला चला, मागं सेमी दोन वळा आहे. सेमी एकचा निकाल पेंडिंग आहे. कॅमेराचा आधार घेतला जातोय. वळवा दोन वळवा.
होमगार्ड आणि प्रो पोलीस प्रशासन यांना नम्र.
आणि अँब्युलन्सच्या
सुटला.
सुटला सुटला दुसरा सेमी या मैदानातला सुटला आणि दुसऱ्या सेमीत लढत चालवली. एकला वाघा, दोनला खडाव, तीनला पठारवाडी, चारला पवारवाडी, पाचला बोरजावाडी, सहाला कळंबी, सातला बोरी आणि आठला शंकर भडकिंग लक्ष. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. जोट तुटले तरी गाडी पळते आणि अतिशय सुंदर. अय्यो बघा बघा ड्रायव्हरला काय लागले का बघा.
उचला उचला उचला.
जू तुटून सुद्धा गाडी पळाली.
ए गर्दी कमी करा. हा आता कशाला पळताय हो, जावा की पुढे बघायला.
हो या बाजूला या, बाजूला या. हा निकाली पंचा निकाल बघा.
उभं राहिलेला आहेत.
सोडा झेंडेवाल्या गाड्या सोडा. सेमी तीन सोडा. सुटला यमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला यमाई केसरी मैदानातला सेमी तीन सुटला आणि सेमी तीन मध्ये सुंदर अशी लढत चालू आले. कोण होतोय फायनलला पात्र? कस आता सगळ्याचा पणाला लागलाय. अतिशय सुंदर अशी लढत चालवली. पर्या लकी हिगडा आड्याल ठाकूर. अतिशय सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त.
ए
सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न हिंद केसरी संभाबा काळे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अच्युतचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला हिंद केसरी संभाबा काळे, काळेकरांच्या दावणीचा पट्ट्या ठाकूर. सुंदर अशी गाडी पळाली. संभाबा काळे व सदाभाऊ कदम मास्तर रेटरे.
होमगार्ड त्या बाजूचं पब्लिक आतमध्ये मैदानात आलेलं आहे. या ठिकाणी आपण उभं का राहिलाय? आतमध्ये जावा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या,
सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आली. चौथा गुलालाचा मानकरी कोण ठरतोय? जो जीता वही सिकंदर असणार आहे. लढत चालू आहे. पर्याल बलमा आणि सुंदर, आड्याला शंभू आणि पिस्टन, दोघा सुंदर अशी लढत लढत झाली. अटी तटीची लढत झाली. आड्याला होता सनी पिस्टन आणि शंभू, पड्याला होता आप्पा सुंदर आणि बलमा. निकाल गेला कॅमेराकडं. मागाची सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र ठरली ठाकूर आणि पतंगची. या ठाकूर बैलाचे मालक संभाबा काले यांच्याकडून अच्युतसाठी पाचशेचं बक्षीस आणि समालोचन कर्त्यासाठी पाचशेचं बक्षीस दिलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाड्या वळ्या सेमी पाच वळलेला आहे. वळा वळा सेमी पाच वळा. राजू मुलानी होळीचे गाव यांच्यावर या ठिकाणी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे मोरे सरकार यांच्यासाठी. वळा वळा सेमी या मैदानातला पाच वळा गाड्या सुरू येणार. अय माणसं
का मैदान थांबलंय? सुटला सुटला यमाई देवी केसरी मैदानातला सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी अटीतटीची लढत चालू आहे.
सुटला
कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी?
कोणाच्या नसीबी पाचवा सेमीचा गुलाल. सुंदर अशी लढत चालू आहे.
बघा
कशी गाडी बदे डोळ्याचा
अतिशय सुंदर आणि नाग्या आणि भारतचं घ्या निकाल घ्या. चला निकाली पंचा निकाल उद्या.
वळा गाड्या सोडून येणारे बाहेर न्यायचा आहे. सेमी सहा मागं वळलेला आहे. वळा सेमी सहा वळा
अच्युत काय बक्षीस पाहिजे तुला? यार नाही जात कुठे, बँकेत आहे.
वळा सेमी सहा वळा.
सहावा कागद बकासूर आहे, सहावा दिलाय, पाचवा आहे. तुमच्याकडे किती आहे? तुमचा किती आहे?
घ्या निकाल घ्या. कार्लोस
सुटला सुटला या मैदानातला सेमी सहा सुटला आणि सहाव्या सेमीत लढत चालवली.
कशा गाड्या पळतायत, कशा गाड्या पळतायत. सेमी फायनल या मैदानातला सहा बोलतोय आणि अतिशय सुंदर अशी गाडी बोलतोय. ज्या बैलाला भल्या भल्याला वेड लावलं असा बकासूर आणि गतीचं रण मशीन सर्जा. हा गणेश निकाल येऊ द्या. निकाल सांगा, सांगा निकाल सांगा परदेशी. पंच निकाल सांगा.
हो मैदान मोकळं करा आणि निकाली पंच आत्ताचा निकाल द्याव.
सेमी फायनल सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच व धावली गाडी नासाय प्रसन्न मोलशे धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली मोहिल शर्दमा सुजगाव सुजगावकरांचा या ठिकाणी बकासूर आणि त्यांच्यासोबत पाला रणजित सर कैलासवासी रणजित सर निंबाळकर फलटण फलटणकरांचं रण मशीन सर्जे.
ठरली विठ्ठल नानांचा नाग्या आणि भारतची गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमीफायनल या मैदानातला सात सुटला आणि सातचा रणसंग्राम चालू आला. एकूण आठ गाड्या पळतात आणि आठ गाड्या लढत चालू आहे. कोण होतोय सातवा गुलालाचा मानकरी? ए अरे तुटल किती खाली.
ए
हा अतिशय सुंदर अशी लढत चालू आली, अतिशय सुंदर अशी लढत आहे. अरे बाब्या राजा पड्याल रायफल आणि काय झालं, कोण झाला गुलालाचा मानकरी?
घ्या आताचा निकाल येऊ द्या, सातचा निकाल येऊ द्या. आणि मग सुंदर अशी गाडी नागे आणि भारतची गाडी फायनलला पात्र ठरवली मुशीर ड्रायव्हर बुतकरांनी. त्याबद्दल मुशीरफसाठी या नाग्या बैलाचे मालक विठ्ठल नाना बुतकर, अजय सेठ कलडोणकर आणि मयुरंजी औंधकर यांच्याकडून मुश्रीफसाठी.